Hello, good morning अक्कलकोटकर. माझं नाव आहे Sarika Sutar. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर चला, आज मी नवीन कोडं घेऊन आलेली आहे. तर काल पण खूप जणांनी उत्तरं दिले आणि उत्तर करेक्ट होता. तर आज मी नवीन कोडं घेऊन आलेली आहे. तर चला कोड्याकडे जाऊ. तर मी जन्माला येतो पण वाढत नाही, मी जन्माला येतो पण वाढत नाही, मी मरतो पण संपत नाही, मी असतो पण दिसत नाही, सांगा मी कोण? तर या प्रश्नाचं पण उत्तर तुम्ही हुडकचाल असं वाटत आहे मला. तर ज्यांना कुणाला या प्रश्नाचं उत्तर आलं नसेल तर नक्कीच मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला सांगेन. परंतु मी सांगेन याचं तुम्ही ठेवणार चला, तुम्ही तरी उत्तर सांगत आहात, खूप छान वाटत आहे. मला विचारणा झाला, तुम्ही प्रयत्न करत आहात, खूप म्हणजे खूप खूप छान वाटत आहे. माझ्या इंस्टाग्राम पेजला कुणी फॉलो केला नसेल तर प्लीज फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सर्वात पहिला माझे व्हिडिओ तुम्हाला येतात. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर मग कुणाला जरी याचं उत्तर द्यायचं नसेल तर प्लीज त्यांनी माझ्या व्हिडिओला शेअर करा, नाहीतर लाईक तरी करा. कमीत कमी उत्तर तरी तुम्ही देऊ शकला नाही तर एवढं जर करू शकता ना प्लीज. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्रायबर अँड एक फॉलो कुणाचं तर लाईफ चेंज करू शकतो, मी एवढंच म्हणू शकते. तर आजच्यासाठी एवढेच. उद्या आपण नवीन ब्लॉगसोबत भेटू आणि या प्रश्नाचं उत्तर नक्की तुम्ही देचाल या.